निवडणुकीच्या आधी आज अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अंतरिम बजेट सादर केलं. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असल्याने या अर्थसंकल्पात फार घसघशीत योजनांच्या घोषणा केलेल्या दिसत नाहीत, पण भारताच्या पुढच्या प्रगतीचा रोडमॅप म्हणून या अर्थसंकल्पाकडे, या बजेटकडे आपण पाहू शकतो. या बजेटमध्ये नेमकं काय काय मिळालं, कुठल्या वर्गाला मिळालं हे पटकन जाणून घेऊया. सगळ्यात पहिले महिलांसाठी या बजेटने, अर्थसंकल्पाने काय दिलं ते पाहूया. लखपती दीदी या योजनेचा आवाका दोन कोटींवरून तीन कोटींवर वाढवला गेला. नऊ ते चौदा वयोगटातल्या मुलींचं लसीकरण केलं जाणार असं घोषित केलं गेलं. गर्भाशयाच्या कॅन्सरसाठी प्रतिबंधक लसीकरण कार्यक्रम राबवला जाणार. आशा सेविकांना आयुष्यमान योजनांचा लाभ दिला जाणार असंही सांगितलं गेलं. पीएम आवास योजनेअंतर्गत सत्तर टक्के घरं ग्रामीण महिलांना मिळणार असं सुद्धा सांगितलं गेलं. तरुणांसाठी या अर्थसंकल्पातून नेमकं काय मिळालं? स्किल इंडिया मिशन अंतर्गत एक पॉईंट चार कोटी तरुणांना प्रशिक्षण दिलं गेलंय. तरुणांच्या उद्योजकीय आकांक्षांना चालना देण्यासाठी पंतप्रधान मुद्रा योजनेअंतर्गत त्रेचाळीस कोटी कर्ज मंजूर. शेतकऱ्यांसाठी हे अर्थसंकल्प कसं होतं, नेमकं काय मिळालं? पीएम किसान योजनेतून अकरा पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांना सरकारी मदत. दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकार योजना आणणार. चार कोटी शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजनेचा लाभ दिला जाणार. पंतप्रधान किसान सन्मान निधीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात येणार. शेतीसाठी आधुनिक साठवणूक आणि पुरवठा साखळीवर भर दिला जाणार. सरकार मोहरी भुईमुग लागवडीला प्रोत्साहन देणार. मत्स्यपालन योजनेला चालना देणार. सागरी खाद्य निर्यात दुप्पट करण्याचं लक्ष सुद्धा सरकारने आखलेलं आहे. सरकार पाच इंटिग्रेटेड ॲक्वा पार्क्स उघडणार. ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य वाटप करणार. तेलबियांच्या बाबतीत देशाला आत्मनिर्भर करण्यासाठीची पावलं सरकार उचलणार आहे असं सुद्धा सांगितलं गेलं. कर रचनेबाबत अर्थसंकल्पातून कोणती घोषणा केली गेली हा खूप महत्त्वाचा फॅक्टर होता ज्याच्याकडे सर्वसामान्यांचं लक्ष होतं. त्या संदर्भात निराशाच पदरी पडली आहे. निराशा का, तर प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर रचनेत कोणताही बदल करण्याचा प्रस्ताव या अर्थसंकल्पात नाही. म्हणजे टॅक्सेशन मध्ये कुठलेही बदल नाहीत. आयात शुल्कातही कोणताही बदल सरकारने या अर्थसंकल्पातून केलेला नाही. आता रेल्वेसाठी या अर्थसंकल्पात कोणत्या तरतुदी केल्या गेल्या ते पाहूया. तीन मोठे रेल्वे कॉरिडॉर प्रकल्प राबवले जाणार. पीएम गतिशक्ती योजनेअंतर्गत हे प्रकल्प राबवले जातील. चाळीस हजार सामान्य रेल्वेच्या बोगी वंदे भारतच्या दर्जानुसार विकसित केल्या जाणार. पॅसेंजर गाड्यांचं कामकाज सुधारणार, त्यासाठी सुद्धा काही योजना राबवल्या जातील. माल वाहतूक प्रकल्प सुद्धा विकसित केले जाणार, ज्याद्वारे पन्नास वर्षांसाठी बिनव्याजी कर्ज दिलं जाईल असा एक लाख कोटी रुपयांचा कॉर्पस तयार करण्याची घोषणा सुद्धा सरकारने केली आहे. कर्ज दीर्घकालीन वित्तपुरवठा आणि पुनर्वित्तपुरवठा यासाठी कमी किंवा शून्य व्याजदराने दिलं जाणार असं सुद्धा या संदर्भात बोलताना जाहीर केलं गेलंय. आता या अर्थसंकल्पात निर्मला सीतारामन यांनी लक्षद्वीपचा सुद्धा उल्लेख केला होता. त्या काय म्हणाल्या? त्या असं म्हणाल्या की देशांतर्गत पर्यटन, बंदरांना एकमेकांशी जोडण्यासाठीचे प्रकल्प, पर्यटनासंदर्भातल्या पायाभूत सुविधा, इतर सुविधा या सर्व गोष्टींना लक्षद्वीपसह इतर भारतीय बेटांवर विकास करण्यासाठी प्रकल्प हाती घेतले जातील. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये पायाभूत सोयी सुविधांसाठी अकरा पॉईंट अकरा कोटींच्या तरतुदीचं नियोजन केलंय असं सुद्धा त्यांनी सांगितलं. वेगाने वाढणारी लोकसंख्या आणि विकास यातून निर्माण होणाऱ्या आव्हानांचा सामना कसा करावा या संदर्भात शिफारसी करण्यासाठी एक उच्चस्तरीय समितीची स्थापना करण्यात येणार आहे असे ते म्हणाले. हवाई वाहतूक क्षेत्रासाठी एक हजार नवीन विमानांची तरतूद करण्यात आली आहे. पाचशेहून अधिक नव्या हवाई मार्गांचे प्रस्ताव विचाराधीन आहेत असं सुद्धा त्या म्हणाल्या. आणखीन एक महत्वाची घोषणा जी सर्वसामान्यांसाठी होती ती म्हणजे घरांवरच्या सोलर पॅनलच्या मदतीने येत्या काळात एक कोटी घरांना महिन्याला तीनशे युनिट पर्यंतची वीज मोफत पुरवण्याचं नियोजन करण्यात आलंय. या योजनेच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अयोध्येतल्या राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यावेळी सोडलेला ऐतिहासिक संकल्प पूर्ण करण्याच्या दिशेने कार्यवाही केली जाईल असंही त्यांनी सांगितलं. संरक्षण क्षेत्राच्या बाबतीत आता खाजगी क्षेत्रातल्या कंपन्यांनाही संधी मिळणार, संरक्षण क्षेत्रातली ताकद वाढणार असंही या अर्थसंकल्पात सांगितलं गेलं. मागच्या बजेटच्या तुलनेत या बजेटमध्ये डिफेन्स बजेट तीन पॉईंट चार टक्क्यांनी वाढवलं गेलं असंही यातून दिसून आलं. तर हे होते या बजेटमधले काही महत्त्वाचे फॅक्टर्स. सर्वसामान्यांसाठी या बजेटमधून नेमकं काय मिळालंय, महिलांना काय मिळालंय, शेतकऱ्यांना काय मिळालंय, या सगळ्या संदर्भातले हे अपडेट्स या एकाच व्हिडिओमधून देण्याचा हा प्रयत्न होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. अजून कुठल्या विषयांवरती तुम्हाला एक्सप्लेनर पाहायला आवडतील तेही आमच्यापर्यंत पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.